मातृभूमी बेघर महिला आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने विश्वनेत्या दिवंगत पहिल्या भारताच्या महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्या स्मृती जतन करणे आणि जान माननीय दिवंगत गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने अखंड भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गोरगरीब जनतेचे आठवण सतत जागरूक राहणे यासाठी स्मृतिदिन जयंती दिन साजरा करणे देशाच्या हिताचे आहे, असे कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष श्री संभाजी साळवे यांनी त्यांच्या स्वागतपर भाषणाला सुरुवात करून ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले प्राण आहेत. शाहू फुले आंबेडकर हा आपला मान आहे, तर दिवंगत महिला पंतप्रधान इंदिरा गांधी आपला स्वाभिमान आहे आणि पोलादी पुरुष दिवंगत गृहमंत्री वल्लभभाई पटेल आपला सन्मान आहे. म्हणून आपण आज महिला दिन साजरा करून विश्वनेत्या इंदिरा गांधी यांचे स्मरण जगन जागरूक ठेवण्यासाठी साडी चोळी व वस्त्रदान कार्यक्रम करून हा दिवस साजरा करत आहोत. सत्ताधारी वर्गाने त्यांचे बलिदान व्यर्थ न जाता त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठी कायम जनतेमध्ये प्रज्वलित राहील असा प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन करण्यात आले. महिला सन्मान साडी चोळी वाटपाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष जुन्नर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष पोपट राक्षे होते. गोरगरीब गरीब स्त्रियांना साडीचोळी वाटप जयश्रीताई उपशाम, प्रियंकाताई शेळके, मलिबा खरात व जितेंद्र बिडवई यांच्या हस्ते पार पडले. सदर कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे आर पी आय उपाध्यक्षा जयश्रीताई उपशाम, जुन्नर बाजार समितीच्या संचालिका शे प्रियंकाताई शेळके, महेश शेळके, रवी सोनवणे, अजिंक्य घोलप, मारुती शेठ वायाळ, विक्रम मुंडे, मधुकरजी काजळे, वंदना वाकचौरे, दिलीप वाघमारे, पोपट सोनवणे यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन श्री अनिल सोनवणे यांनी केले. प्रसंगी सुरेश खरात, गौतम खरात, संपत गायकवाड, आशा सोनवणे, आशाताई उर्फ छबुताई देठे, प्रवीण लोखंडे व हजारो गोरगरीब महिला उपस्थित होत्या. सर्वांचे आभार जुन्नर शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सोमनाथ शिंदे यांनी मानले. सदर कार्यक्रमाच्या अगोदर शहरातून भूषण गवई सरन्यायाधीश भ्याड निंदे निंदनीय कृत्याच्या निषेधार्थ हजारो महिलांची रॅली काढण्यात आली. तहसीलदार जुन्नर यांना दहा मागण्याचे निवेदन देण्यात आले.